नमस्कार ताईंनो, कशा आहात? बघा, संध्याकाळचं आहे हे वातावरण. हे असं वातावरण बघा झालेलं आहे संध्याकाळचं. आणि जे आपलं डाळिंबाचं झाड जे आहे बघा, त्याला अशा पद्धतीने बघा हे फुलं लागलेत. अशी बघा फुलं लागली ती भरपूर अशी अशी डाळिंबांना बघा फुलं वगैरे लागलेत. आणि हे आपलं बघा संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे असं. ह्या दिवसात बघा असे गवारी वगैरे करतात. इकडे बघा आमच्या जाऊबाईंची पण गवारी आहे. आणि इकडे जे आम्ही लावलेली होती ती आता पूर्ण अशी वाळायला लागली, त्यामुळं काय आता काढून वगैरे टाकणार आहे बघा. कठीण झालं आहे रान असं, त्यामुळं मग आता पाणी वगैरे सोडून घ्यायचं आणि मग स्वच्छ असं मांगलून काढायचं. छान असं बघा वारं सुटलंय, भारी वाटतंय. आज वातावरणात बघा असा बदल झालाय, खरं खूप मस्त वाटतंय बघा हे असं वातावरण झालंय. आणि आता आपला जो स्वयंपाक आहे तो पण जरा आम्ही लवकरच आवरलाय, फक्त आता भातच करायचं राहिलाय. भात आणि जे आमटी आहे ती मागं ठेवले, बाकी सगळं चपात्या वगैरे आवरलंय. चला मी दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त अशा आपल्या चपात्या वगैरे झाल्यात बनवून. बघा इथं चपात्या वगैरे अशा बनवल्यात आज जरा लवकरच. आहे कलिंगडचा बेत, जाऊबाईंनी आमच्या कलिंगड दिलंय बघा. तात्रवला कापून द्यायचं, लाल भडक असं मस्त आहे. आणि दुपारी पण जरा त्यानं खाल्लाय कलिंगड, आता आणि कापून द्यायचं. अथर्वचं बघा चाललंय कलिंगड खायचं, आताच त्याला कलिंगड कापून दिलंय. आणि TV बघत बघत बघा चाललंय त्याचं. बघा इकडे TV चालू आहे आणि इकडं कलिंगड खायचं चालू आहे. आणि बघा आपल्या इकडचं हे वातावरण असं झालंय. बघा इथं पाणी वगैरे भरून ठेवलंय, कारण उद्या मंगळवार असल्यामुळे पाणी येत नाही. मग सकाळी एकदा येऊन गेलो होतं, आत्ता आणि आलो होतं, मग हे असं भरून ठेवलंय बघा, उपयोगाला येतंय उद्याच्याला.
आपल्या झाडाला अशी सीताफळं लागायला लागली ती, अजून लहान आहेत बघा. असे मस्त असे चैत्र पालवी फुटलेले आणि सीताफळं पण असे बघा लागायला लागलेत नवीन. असं वातावरण बघा झालंय. बघा इथं मुंगस, इथं भरपूर अशी मुंगसं वगैरे आहेत बघा. मुंगसांचं जे प्रमाण आहे ते जास्त आहे. मला बघून बघा आता तिकडे गेलं. आणि जे आपलं लिंबाचं जे झाड आहे बघा, त्याला तुम्हाला दाखवते इथून बघा. बघा अशी लिंब लागले ती. आता 3-4 तर लिंब त्याला बघा आता लागलेले आहेत बघा. जे आपलं लिंबाचं जे झाड होतं त्याला सुरुवात झाली आता लिंबाची. फक्त मी एक जेव्हा आला होता ना लिंबू त्यावेळेला तेवढा तोडलेला होता, त्याच्यानंतर अजून काही नाही तोडलेला. पण आता सुरुवात झाली आपल्या लिंबू लागायला झाडांना. आपली 3 एक झाडं आहेत लिंबूची. आणि हे असं बघा, हे आहे नारळाचं वगैरे असं झाड लावलंय, विहिरीपाशी एक लावलंय आणि हे इथे एक लावलंय. अजून एक लावायचं आहे, नारळ उगवलेला आहे देवाऱ्यावरती, तो साईडलाच काढून ठेवलाय. आणि जो एक आहे दुसरा तो पूजण्यासाठी घेतलाय. तुम्हाला गाड्यांचा वगैरे जरा आवाज येत असेल रस्त्याला, कारण एक घर सोडून ना पलीकडेच रस्ता आहे त्यामुळे. ह्या बघा शेवऱ्या ज्या होत्या त्या सगळ्या अशा मोडून जनावरांना वगैरे अशा घातलेल्या होत्या बघा ह्या अशा. आणि त्याचे जे असे बांबूचे म्हणजे होते की नाही ज्या अशा काटक्या, त्या अशा मोठ्याच्या मोठ्या झालत्या. आणि शेंड्या वगैरे त्याचे काढून जनावरांना घालून जे जळण जे राहिलेलं होतं खालचं जे बुडका ते आपलं जळणारा वगैरे आपलं घेतलेलं होतं, आमच्या जाऊबाईंनी नेलं होतं बघा. या अशा पद्धतीनं आणि काढल्यामुळं आणि असा फुटवा वगैरे आलाय बघा शेवऱ्यांना पण. वैरण पण होते आणि जळण पण होते. हे असं आहे बघा मळ्यातलं संध्याकाळचं वातावरण. हे बघा असं आभाळ झालंय. अजून आपल्या ह्या ज्या तुरी आहेत त्या तुरींना अजून काही लागलेलं नाही आहे. हे जूनमध्ये लावायचं असते पण मी लवकर लावलेलं आहे. बघू आता म्हटलं त्याचा जो सीझन आहे तेव्हा येते का काय होतंय ते. हे नवीनच जरा बी होतं, आमच्याकडे पण आहे तुरीची बी, पण म्हटलं हे नवीनच एक जणांनी दिलेलं होतं आम्हाला. 7 ते 8 फुटाच्या अंतरावरती हे वाढतं, एवढं मोठं होतं म्हणून त्या पद्धतीनं बघा आम्ही हे असं लावलं. मी दाखवते तुम्हाला. हे बघा असं कमीत कमी हे एवढं हे बघा एवढं इथून हे असं एवढं उंचीला बघा हे होत्यात अशा तुरी. आता बघूया कधी लागते त्या. हे बघा असं. यंदा काय ह्या बागाला माल नव्हता, कारण इथं एक घड तर तिथं एक घड असं होतं द्राक्ष, त्यामुळे त्यांनी छाटून नवीन जी काय त्याची मशागत आहे बघा ती केलेली होती. आता यंदा ह्या बागेला लवकर माल येणार सगळ्यांच्या आधी. हे असं आहे बघा आपल्या गावाकडचं वातावरण. नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.